श्रद्धा आणि सबुरी हा साईबाबांचा मंत्र घेऊन आणि सबका मालिक एक या उद्देशाने बीड जिल्ह्याच्या आंबेजोगाई ते शिर्डी पायी पालखीचे बावीस जानेवारी रोजी प्रस्थान करून एक फेब्रुवारी रोजी साईबाबांच्या दर्शनासाठी पालखी शिर्डीत एकशे वीस किलोमीटर पायी चालत तीनशेहून अधिक साईभक्त साईंच्या दर्शनासाठी निघाले आहेत. शेवगाव तालुक्याच्या बालमटाकळी येथे शहादे अप्पा साखरे व साखरे कुटुंबियांनी पालखीचे भव्य स्वागत केले. साईबाबांची आरती होऊन रामेश्वर महाराज देशमुख यांनी भजन गायले तर त्यांनी मोलाची ढोलकीची साथ पत्रकार जयप्रकाश बागडे यांनी दिली. पालखीचे चालक गोकुळदास वैष्णव यांनी सांगितले की एकतीस वर्षापासून आंबेजोगाई ते शिर्डी ही पायी पालखी सोहळा आजपर्यंत चालू असून अकरा दिवसांच्या पायी प्रवासात तीनशेहून अधिक साई भक्त या पालखी सोहळ्यात सहभागी होतात. या पालखी सोहळ्याचे उपाध्यक्ष दिलीप आरसूळ, विजय शितोळे, जिजा रामावत, लाडू जोशींसह भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा धीराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. मी गोकुळ लक्ष्मणदास वैष्णव, माझं वय अठ्ठावन्न आहे. एकतीस वर्षांनी मी पालखी काढतोय. अंबाजोगाई ते शिर्डी हे अकरा दिवसाचा आमचा प्रवास आहे. श्रद्धा आणि सबुरी हा बाबाचा मंत्र जो आहे आणि सबका मालिक एक या उद्देशानं बाबाचे हे जे दोन शब्द आहेत त्या शब्दावर आम्ही चालतो सगळे मिळून. आमच्या पालखीच्या जवळपास दहा मुक्काम होतात. हा सहावा सहावा मुक्काम आहे इथला. आणि आमच्या पालखीचा उद्देश म्हणजे की बाबाची भक्ती करणं, भक्ती मार्गाला राहणं आणि बाबाच्या सानिध्यात सगळेजण विलीन हो- हे एक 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 एका जागी येऊन सगळेजण भजन कीर्तन वगैरे करून ही जी भावना आहे सगळ्यांची, श्रद्धेची भावना आहे, त्या श्रद्धेच्या भावनेनं आम्ही जातो.
किती वर्षापासून?
एकतीस वर्ष आहे, एकतीस वर.
किती दिवसाचा मुक्काम आहे?
दहा दिवसाचा मुक्काम आहे.
किती किलोमीटर अंतर आहे?
आम्ही एक अं, पूर्ण सव्वा तीनशे किलोमीटर आहे. कधी सगळ्यात मोठा मुक्काम आमचा बेचाळीस किलोमीटरचा आहे.
vedhnews साठी प्रतिनिधी पांडुरंग निंबाळकर, शेवगाव.